तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, तर मग शेतकऱ्यांना मिळणार आहे तीन हजार रुपये मासिक. तर बघा, हे तुम्हाला कसे मिळणार आहे तीन हजार रुपये? सरकारने योजना काढलेली आहे. या योजना अंतर्गत शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मासिक हे मिळणार आहे. तर बघा, काय आहे योजना, कसा हे फॉर्म भरायचा आहे, कसा अर्ज करायचा आहे, हे पेन्शन मिळायचे आहे शेतकऱ्याला, ते देखील आपण सांगणार आहोत. तर बघा, राज्य दरमहा रक्कम तीन हजार रुपये. तर पहा, पात्रता कागदपत्रे शेतकरी आणि महिना आणि कागदपत्रे सुरक्षा प्रदान करणे या लेखाबद्दल आपण या प्रश्नाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा आहे सविस्तर माहिती. लाभार्थी आणि लाभार्थ्यांना लाभ या अंतर्गत लाभार्थ्याचे वय साठव्या वर्षासाठी सर्वोच्च दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. तर बघा, ज्याचे वय, ज्या शेतकऱ्याचे वय साठ आहे, साठच्या पुढे जो शेतकरी धरलेला आहे यालाचा ह्या पेन्शनचा फायदा देखील मिळू शकतो. तर बघा, जे काही शेतकरी साठच्या आतमध्ये आहे असं नाही की यांना फायदा मिळणार नाही, त्यांना देखील फायदा मिळणार आहे. तर बघा, जे काही शेतकरी ज्यांचे वय साठ नाही अशांना देखील हा फायदा मिळणार आहे. तर बघा, त्यांना देखील फायदा कसा मिळू शकतो ते देखील आपण पाहूया. ही त्यांचे नियमित उत्पन्न महिला असते जी त्यांना वृद्धकाळ आर्थिक स्थैर्य प्रदान करते. सरकार या आसपास लाभार्थी सदस्य जमा करते. या व्यतिरिक्त इतर प्रकरणे जोडणे. तर बघा, ही एक सर्वात मोठी योजना आहे जी की साठच्या वर जे झालेले शेतकरी आहे खास त्यांच्यासाठी आहे. पण ज्यांचे वय साठपेक्षाही कमी आहे त्यांना देखील सरकारने योजना काढलेली आहे, ती आपण बघून घेऊ. तर बघा, जो काही शेतकरी मी तुम्हाला अगोदर सांगितलं की अठरा जरी वय असेल शेतकऱ्याचं तरीसुद्धा त्याला या योजनेचा लाभ मिळू शकतो, पण त्यांना कमी पेन्शन मिळू शकते. तर बघा, किती पेन्शन मिळणार आहे ज्याचे वय अठरा ते चाळीसपर्यंत आहे. तर बघा, अर्जदाराचे वय अठरा ते चाळीस दरम्यान असावे. तर बघा, उत्पन्न जे आहे हे उत्पन्न पंधरा हजारपेक्षा जास्त नसावे. असंघटित क्षेत्र कार्य नियंत्रण, आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल नंबर आवश्यक. तर आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल नंबर हा तुमचा लागणार आहे. यासाठी लक्ष लाभ आणि खालील व्यवसायार्थी व्यक्तींना लाभार्थी, रिक्षा चालक, चांभार, शिंपी, वाहन चालक, मजूर, प्रतिबंध, इतर घटक समिती. तर बघा, ज्या काही शेतकरी यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, तर कसा लाभ मिळणार आहे की ज्यांचे वय आता कमी आहे शेतकऱ्यांचं, तर बघा, अठरा वर्षांच्या व्यक्तीला दर महिन्याला पंचावन्न रुपये मिळू शकते. तर बघा, पंचावन्न रुपये. आणि जो व्यक्तीचे वय एकोणतीस वर्ष आहे अशांना शंभर रुपये मिळू शकतात. बघा, आणि ज्याचे वय चाळीस वर्ष आहे अशांना दोनशे रुपये मिळू शकतात. बघा, पण इकडे बघा, लक्षात घ्या, ज्याचे वय साठ आहे याला देखील तीन हजार रुपये मिळणार आहेत या योजनेच्या माध्यमातून. तर बघा की ही जी योजना आहे खास करून ज्याचे वय साठ आहे अशांनाच आहे, पण हे देखील लाभ घेऊ शकतात ज्याचे वय देखील कमी आहे.
तर बघा, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र काय काय आहे? अर्ज करताना खालील कागदपत्र आवश्यक आहे. तर बघा काय आहे? ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड, पासबुक म्हणजे बँक अकाउंट, आधार कार्डचे झेरॉक्स लागेल, पॅन कार्ड लागेल, मोबाईल नंबर लागेल आणि पासपोर्ट फोटोसुद्धा लागू शकतात सर्व कुटुंबाचे. हे या योजनेसाठी पात्रता आहे. तर बघा, उमेदवाराचा लाभ, उमेदवारी लाभ यामध्ये लाभार्थी नंतरचे लोक लोकही केले आहे. लाभार्थी नंतरच्या पत्नीला सहभागी होण्यासाठी पर्याय उपलब्ध आहे. पत्नीला योजना चालू ठेवली तर तिला जमा खर्च संपूर्णपणे व्याजाने परत केला जातो. तर बघा, जे काय पत्नी आहे शेतकऱ्याची यांना देखील, तर जो काय वृद्ध व्यक्ती आहे ह्या व्यक्तीच्या निधनानंतर सुद्धा पत्नीला ही पेन्शन चालू राहते, लक्षात घ्या. ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सोपी आहे. तर बघा, कॉम्प्युटरवर जायचं आहे, सेंटरवर मानधन इन किंवा अधिकृत वेबसाईटवर जाणे, स्वतःची नोंदणी करा, मोबाईल नंबर आणि ओ टी पीद्वारे नोंदणी करा, आवश्यक माहिती ती भरा आणि फॉर्म सबमिट करा. तर हे खूप सोपं आहे फॉर्म भरण्याचा. तर बघा, अशा प्रकारे फॉर्म हे भरता येतो. तर बघा, ही जी काय योजना आहे वृद्ध काय आर्थिक सुरक्षा प्रदान करते, नियमित बचतीची सवलत लागते, सरकारी प्रोत्साहन आकर्षक परतावा देते, कुटुंबांना भविष्यासाठी आर्थिक सुरक्षा देते. जे काय वृद्ध व्यक्ती आहे यांना या योजनेचा खूप मोठा फायदा होणार आहे. एका सामाजिक सामाजिक संरक्षणासाठी श्रमदान योजना ही असंघटित योग योजना आहे. कमी योगदान, सरकारी कर्मचारी आणि नियमित पेन्शन हमी सहभागाची प्रमुख उपस्थिती आहे. या कारणास्तव असंघटित त्यांच्या वृद्ध काळात आर्थिक सुरक्षा लाखो आहेत. ज्या पात्र व्यक्तींना अजून योजनेचा लाभ घेता येत नाही त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यावा. या प्रयत्नांशिवाय या प्रयत्नांची यशस्वीता हिरत सरकारचा प्रयत्न आहे. तर लाभार्थी सहभागी आहेत. आपली माहिती अधिकाधिक पात्र व्यक्तींपर्यंत पोचवून त्यांना यातून लाभ मिळवून देणे हे आपलं कर्तव्य आहे. तर बघा, तर ही योजना चांगली आहे. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ऑनलाईन देखील तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे की बघा, जर जर साठ वय असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन मिळते. तर ही होती न्यूज.